यस्मात् परतरं नास्ति नेति नेतीति वै श्रुती मनसा वचसा चैव नित्यमाराधयेद्गुरुम्. ज्या गुरूंपेक्षा श्रेष्ठ असे काहीही नाही. न इति न इति, गुरु काय नाही, गुरु असा नाही, गुरु हे नाही करत, असे सर्व सांगूनही शेवटी श्रुतींनी गुरुहून श्रेष्ठ असे कोणीही नाही असे वेदांनीही सांगितले. गुरु अवर्णनीय असून गुरु हा गुरुच होय असा निर्णय घेतला. अशा महत्तम गुरूंची मनाने आणि वाणीनेही नित्य आराधना करावी. ही आराधना हीच साधकाची साधना होय.